राज्यात चोपडा आगाराचा उत्कृष्ट कामगिरीचा दबदबा कायम. सर्वाधिक उत्पन्नात चोपडा आगार राज्यात प्रथम क्रमांकावर. चोपडा प्रतिनिधी हेमंत गायकवाड यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार, प्रत्येक महिन्याला महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळातील विविध श्रेणींच्या कामगिरीचं मूल्यांकन करून त्यांना रँकिंग दिलं जातं. दरम्यान एप्रिल 2024 या महिन्यात प्रवाशांना चांगल्या सुविधा, सुरक्षित प्रवास, उन्हाळी सुट्टी आणि लग्न सराईत अतोनात मेहनतीच्या जोरावर राज्यात अ वर्गात 100 पैकी 92 गुण मिळवून चोपडा आगारानं प्रथम क्रमांक पटकाविला आहे. चोपडा आगारानं उत्कृष्ट कामगिरीचं सातत्य टिकून चांगलं उत्पन्न मिळवून राज्यात अव्वल स्थान मिळवल्यानं विभागाचे विभाग नियंत्रण भगवान जगनोर यांनी आगार प्रमुख महेंद्र पाटील सह प्रशासन आणि कर्मचाऱ्यांचं कौतुक करत अभिनंदन केलं. स्वच्छ आणि सुंदर बस स्थानक म्हणून नावलौकिक असलेले चोपडा आगारातर्फे उन्हाळी सुट्ट्या आणि लग्नसराई लक्षात घेता पुणे, नाशिक, संभाजीनगर, सुरतसह जळगाव, धुळे जादा वाहतूक करून प्रवाशांना सुरक्षित आणि सुखकर सेवा देऊन विविध सुखसोयी उपलब्ध करून देऊन विद्यार्थी, महिला, ज्येष्ठ नागरिकांसह विविध घटकातील प्रवासी आकर्षित करण्यासाठी प्रयत्न करत असतात. चोपडा आगारात एकूण 76 वाहन असून जवळपास दररोज 29,000 किलोमीटर केले जातात. चालक 157, वाहक 146, प्रशासन 38, कार्यशाळा कर्मचारी 52 असे एकूण 395 कर्मचारी कार्यरत आहेत. विभाग नियंत्रक भगवान जगनोर यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छ सुंदर बसस्थानक, प्रवाशांना दिलं जाणाऱ्या सुखसुविधा आणि उत्पन्न वाढीसाठी केलेलं नियोजनानं आणि चालक, वाहक, यांत्रिक, प्रशासकीय, पर्यवेक्षक, सहकारी यांनी केलेल्या उत्कृष्ट नियोजनामुळं, कामामुळं राज्यात अव्वल क्रमांक पटकावला. याचं श्रेय चोपडा आगारातील माझ्या सर्व सहकाऱ्यांना जातं, असे आगार प्रमुख महेंद्र पाटील यांनी यावेळी सांगितले. News 23 Live वर नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.